नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता 5:30 वाजले. तुम्हाला कुत्र्याचा आवाज पण येत असेल भुकलेला आणि सगळे सामसूम आहे, सगळे झोपलेले येतं. तर मी उठले होते 3:30 वाजता, कारण 2ला झोपले आणि 3:30ला मी परत उठले. तर हा ब्लाऊज आहे, तर हा राहिला होता स्टिचिंग करायचा आणि हा आहे नवरीच्या आजीचा. तर नवरीचे आणि नवरीच्या आईचे ब्लाऊज कालच दिले मी संध्याकाळी. आणि 2-3 दिवस कंटिन्यू जागरण आणि जास्त काम केल्यामुळं जरा माझा आवाज वगैरे चेंज झालाय आणि आता खूप थकायला पण झालंय मला, माझ्या चेहऱ्यावर समजत असेल. आणि झोप पण नाही झाली. 1 तास मी झोपले होते पण झोप लागलीच नाही, कारण मला हे ब्लाऊजचं टेन्शन होतं. कारण मशीनला थोडा प्रॉब्लेम झाला, कारण जे आपण आरी वर्कचे ब्लाऊज स्टिचिंग केले त्याच्यामुळं सारखा सारखा धागा तुटायला लागला, कारण डायमंड वगैरे असतात, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि हा ब्लाऊज एवढा चिवट म्हणजे हे टिकली आहे, टिकली work blouse आहे हा. तर हा कटिंग करतानाच एवढा त्रास होत होता, तर स्टिचिंग करताना एवढा त्रास झालाय. तर मी 3:30 वाजल्यापासून आत्ता 5:30 वाजले तर आणि आत्ताशी हा ब्लाऊज स्टिचिंग करून झालाय. आणि हा ब्लाऊज आहे तर हा 42 साईजचा आहे, 4 टक्स ब्लाऊज आहे आणि मोठी साईज आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता 39 याची कमर आहे. तर हा ब्लाऊज आत्ताशी पूर्ण झालाय, रेडी झालाय. आणि याला बटणं लावायचे, काच करायची तर आणि हात शिलाई करायची. तर आता याला मी पट्टी लावली, सरळ अस्तरच्या पट्ट्यांपासून पट्टी तयार करून गळ्याला पट्टी लावली, कारण याला पायपिंग वगैरे करायला अजिबात जमलं नसतं, कारण पूर्ण सगळं टिकली वर्क आहे आणि एकदम सुई म्हणजे जर त्याच्यामध्ये गेली तर लवकर बाहेरच निघत नाही, सरकायला लागतो कपडा हाताने, अजिबात मनाने कपडा सरकत नाही मशीनमध्ये. तर असं होतं. तर तुमच्याकडे पण असे ब्लाऊज जर आले तर तुम्हाला पण माहिती पाहिजे की ह्या ब्लाऊजला असा असा प्रॉब्लेम येतो. म्हणजे हे बघा, जवळून दाखवते मी. तर हा पूर्ण असा टिकली work blouse आहे आणि ह्या टिकल्या तर निघत नाहीत, एकदम पक्क्या येतात. तर त्याच्यामुळे काय होतंय की ज्यावेळेस आपण शिलाई मारायला जातो किंवा टक्स घ्यायला जातो, क्रॉसपट्टी जोडायला जातो, प्रत्येक टीप मारताना कपडा ऑटोमॅटिक सरकत नाही, एका हाताने पुढे खेचायला लागतो आणि तेव्हा तो कपडा पुढे जातो. म्हणजे शिलाई मारता मारता पुढच्या बाजूला कपडा खेचायला लागतो हाताने आणि त्याच्यामध्ये सुई तुटण्याची पण शक्यता आहे की डायरेक्ट खटाखट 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 असा आवाज येतो. अक्षरशः ह्या मशीनच्या आवाजाने, म्हणजे असं तर मशीनचा आवाज येत नाही, पण त्या सुई कट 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 अशी वाजत होती, त्या आवाजाने घरातले पण उठले, कारण सगळे शांत वातावरण आहे. आणि मी एकदम हळूहळू हळूहळू घाबरत घाबरत ब्लाऊज शिवलाय, कारण असं वाटलं की सुई जर तुटली तर मग परत ती सुई लावा, त्याच्यात वेळ जाणार आणि सुया तरी किती हे करणार नाही का, कारण सुईचा पॉईंट गेला की सुई बदलायलाच लागते, कारण कपडा बोचकतो. तर असं होतं, पॉईंट जरी गेला तरी थोडासा जरी पॉईंट त्याचा खराब झाला तर लगेच कपडा बोचकतो. तर एकदम हळूहळू शिवलाय आणि हा ब्लाऊज आता रेडी झालाय, तुम्ही बघू शकता. तर आता याला मी काच बटन करून घेते, हात शिलाई करून घेते आणि नंतर मग आपलं रोजचं डेली रुटीन आंघोळ, चहा पाणी, नाश्ता, डबा करायचा आहे. तर आता तुम्ही म्हणता की ताई खरंच 39 साईजचा ब्लाऊज म्हणजे 39 साईज कमर आहे का? तर हे बघा, ब्लाऊजवरून समजून तुम्हाला. बघितल्यानंतर समजेलच की हा ब्लाऊज 42 साईजचा आहे का नाही. आणि 4 टक ब्लाऊज शिवून खूप सुंदर झालाय, पफ वगैरे खूप सुंदर आलाय. तर मी दाखवते तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने कसं झालंय ते. तर हे बघा मैत्रिणींनो, हा पुढचा गळा आहे आणि याला मी अशी पट्टी बनवली. डायरेक्ट जो अस्तरचा कपडा आहे त्याच्यापासून पट्टी लावून त्याला फोल्ड केले, कारण तुम्ही बघू शकता पूर्ण टिकली वर्क हे, अजिबात थोडीशी पण जागा नाहीये. 42 साईजचा ब्लाऊज, कमर आहे 39. तर बाहीची उंची 8.5 ठेवली शिवून, त्यांची आधीची होती ती 8.25 होती, तर मी थोडी पाव इंच जास्त ठेवली. आणि हे बघा कपडा खूप सुंदर आहे, पण टिकली वर्क आहे आणि चिवट टिकली ही, तर याच्यामुळं हे बघा तर झालंय खूप सुंदर. आता तुम्हाला मी याची बॅक साईड दाखवते. तर हे बघा, हा मशीनवरून सरकतोय कारण ह्याला हाताला वजन आहे, हे टिकली वर्क हे ते जड आहे, त्याच्यामुळं ब्लाऊज सरकतोय. हे बघा, तर हा बॅक साईडचा गळा आहे. आणि तुम्ही म्हणता की वयस्कर आजी आहे तर मग एवढा मोठा गळा का शिवला ताई? तर भरपूर उंची आहे, 15.5 5.75 शिवून उंची आहे आणि गळा आहे तो पण मोठा आहे. तर इकडे सगळेजण मोठेच गळे घालतात, जरी वयस्कर असले तरी पण प्रत्येकाची चॉईस असते. तर गळा पण खूप सुंदर झालाय बघा, डीप सुंदर गळा झालाय. आणि याला नॉट वगैरे काही लावणार नाही मी, शोल्डर अजिबात उतरणार नाही, कारण जसं मी नेहमी सांगते व्हिडिओमध्ये, तसं जर गळ्याची रुंदी वगैरे घेतली तर गळा अजिबात उतरत नाही. तर हा ब्लाऊज रेडी झालाय. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमची काही कमेंट असतील तर ते पण सांगा कमेंट करून. तर मैत्रिणींनो, की असं काही नाही, बऱ्याच जणांना खरं वाटत नाही की मी डे नाईट काम करते. सगळ्यांना असं वाटतं की हो काय पण छापऱ्या मारते, ही कसलं जागरण करते, एवढं कसं शक्य आहे. तोंडामध्ये धागा गेला माझ्या. तर असं सगळ्यांना खोटं वाटतं, पण जे आहे ते आहे रिअलमध्ये. जे दुसऱ्यांना दिसण्यासाठी किंवा त्याच्यासाठी नाही, जे आपलं रिअल लाईफ आहे, मी जे जगते. आत्ता एक चॅनल आहे म्हणून, नाही तर त्याच्या आधी चॅनल नव्हता तेव्हा मी डे नाईट काम करत होते. तर तेव्हा मी कोणाला सांगायला थोडी जात होते की बघा मी डे नाईट काम करते असं तसं, किंवा माझ्यावर विश्वासच ठेवा असं कोणाला म्हणायला जात नव्हते मी, किंवा सांगत पण नव्हते की मी एवढं करते तेवढं करते. आता एक चॅनल आहे म्हणून दिसतं आणि म्हणून असं नातेवाईकांना जे माझ्या आजूबाजूला राहतात, जवळ राहतात, मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते, जिथं मी आधी राहिले किंवा माझ्या घरातली फॅमिली आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी काय काम करते. आणि जे माझ्या आजूबाजूचे सर्कल आहे, ज्या माझ्या कस्टमर येतात किंवा माझी जी यूट्यूब फॅमिली आहे, आता ह्यांना एक व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय की बाबा चला ताई खूप कष्ट करतात. पण जे गावी राहतात नातेवाईक, त्यांना असं वाटतं की हे छपऱ्या मारते आणि असं. पण कुणाला काय वाटू त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. आणि आता एक तुम्हाला शिकण्यासारखं काहीतरी, म्हणजे मी जे काय करते ती माझी रिअल लाईफ, की कारण परत एक काही असेही आता त्या घाबरून जातात, टेन्शनमध्ये असतात की काय करावं कळत नाही, कसं करायचं, कसं घर चालवायचं काय. तर मला कुठंतरी असं वाटलं की नाही का, खचून जाण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःच्या स्वतः फॅमिलीसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. आणि नोकरी करण्यापेक्षा स्वतः काम जे घरात बसून आपले मुलं बाळं बघून, आपला संसार बघून आपल्याला घरातले घरात करता येतं आणि इथं कोणाचं बंधन नसतं. आता समजा मी 3ला उठले, आतापर्यंत मी ब्लाऊज म्हणजे 3:30 वाजले मशीनवर बसूस तर, कारण थोडं फ्रेश वगैरे व्हायला. तर झोपेतून उठले उठले तसंच डायरेक्ट माणूस येऊन मशीनवर बसत नाही. तर जसं तुम्ही तुमच्या मनचे मालक आहेत हा टेलर कामामध्ये, तुम्ही जर तुमच्या घरातून काम करत आहे, म्हणजे टेलर काम हे असं आहे एक व्यवसाय आहे की तुमचं इथं बंधन नाही कोणाचं, तुमचा कुणाचा तुमच्यावर दबाव नाही आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कधी उठून रात्रीचं दिवसा कधी तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही काम करू शकता. इथं असं बंधन नाही की चला आता जेवणाची सुट्टी झाली तरच जेवायचं, तुम्हाला पाणी तहान लागले पण चला कोणीच नाही पाणी पिते, आपण कसं पाणी प्यायचं, किंवा मला भूक लागली आता मला जेवायचंय पण नाही अजून सुट्टीला टाइम आहे, असं नाही. मनाला पटन तेव्हा तुम्ही मशीनवरून उठू शकता. तुमच्याकडे 4 कस्टमर आले तर तुम्ही त्यांना वेळ देऊ शकता, तुमच्या मुलांना वेळ देऊ शकता, तुम्ही तुमच्या फॅमिलीला वेळ देऊ शकता. म्हणजे घरातले घरात घर सांभाळून, आणि कोणाचं बंधन नाहीये, कोणाची असं नाही की आता माझा टायमिंग झालाय ना मला जायला पाहिजे, 5 मिनिटं लेट झालं तर माझा पगार कट होईल, असं नाही. तर हे तुम्हाला आणि 24 तास तुमचं घर उघडं राहतं, ही सगळ्यात मेन गोष्ट आहे. आणि तुमचे छोटे जरी लहान बाळ असतील किंवा मोठे असतील तरी तुम्हाला म्हणजे त्यांना सांभाळून त्यांचं सगळं योग्य जागच्या जागेवर करून तुम्हाला करता येतं. किंवा आपल्या घरात एखादा आजारी पेशंट असेल, आवाज चेंज झालाय माझा जरा जागरणामुळं, कारण आराम अजिबात मिळाला नाही. तर असं आहे की तुमच्या घरात एखादं पेशंट असेल किंवा वयस्कर आजी आजोबा असतील, आपले सासू सासरे असतील, कुणी असेल घरात वयस्कर माणूस, तर त्यांना बघत बघत तुम्ही हे काम करू शकता. तर हे सगळ्यात चांगलं गोष्ट आहे. तर मला असं वाटतं त्याच्यासाठी टेलर काम शिकलं पाहिजे, चांगलं आहे. आणि मी असं नाही म्हणणार की मी जेवढं करते तेवढं तुम्ही करा, ते मला हे नाही दाखवायचं तुम्हाला की मी एवढं करते तुम्ही करा, असं नाही म्हणणार. प्रत्येकाची लाईफ राहिली, मला गरज आहे म्हणून मी करते, तर तुम्हाला जेवढं गरजेचं असेल तेवढंच तुम्ही करा. किंवा स्वतःची स्वतः जरी शिवता आलं तरी खूप.
तर मला हे वाटतं की तुमची शिलाई वाचल आणि आपले 2 रुपये आपल्या हातामध्ये येतील, की आपल्याला टिकल्याचे पाकिट आणायचे किंवा आपल्याला काहीतरी खायची इच्छा झाली आणि आपल्याकडे पैसे नाहीत, तर हे असं आहे की आपल्याला इच्छा झाली आपल्याला काही वस्तू घ्यायची तर तुम्ही तुमच्या पैशातून घेऊ शकता. जरी तुम्हाला गरज नाही, तुमच्या घरात जो पुरुष असतो सक्षम आहे, चांगली नोकरी आहे किंवा तो घर चालवण्यात सक्षम आहे, पण तुम्हाला गरज नाही कामाची, पण स्वतःचं ब्लाऊजची शिलाई वाचते, स्वतः पाहिजे तसं डिझाईनचं तुम्ही करून शिवून घालू शकता अंगामध्ये, किंवा तुम्हाला 2 रुपयाची गरज आहे तर तुम्हाला मागायची गरज नाही की द्यावं मला पैसे. तर ह्या गोष्टी येतात. किंवा एखाद्या बाहेर कुठे फिरायला गेल्यानंतर एखादी वस्तू आवडली आणि तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्हाला मिस्टरांना फोन करायची किंवा मुलांना फोन करायची गरज नाही की चला मला ही वस्तू घ्यायची, मला आवडली, तुम्ही बिंदास घेऊ शकता, खरेदी करू शकता तुमच्याकडे पैसे असल्यानंतर. म्हणजे भले तुम्हाला काम करायची गरज नाहीये, पण तुम्ही जर टेलर काम करताय आणि तुम्हाला स्वतःचे वैयक्तिक खर्च भागण्यासाठी कोणाकडे पैसे मागायला लागत असतील तर ते मागायची गरज नाही. माझा हा उद्देश आहे. आणि स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवता आलं तर पाहिजे तसं आपण शिवून एका रात्रीमध्ये म्हणलं तरी शिवून घालू शकतो. असं माझं म्हणणं की टेलर शोधा, मग त्यांच्याकडे जा, मला द्यावं, अर्जंटची तुम्ही पैसे घ्या पण मला द्या तरी, किंवा त्याच्यामध्ये जाण्या येण्यात वेळ पुन्हा टाकायचं, 10 वेळा फोन करायचा, तर ह्या गोष्टी करायची गरज पडणार नाही. याच्यासाठी तरी स्वतःचं स्वतः ब्लाऊज शिवता आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. किंवा तुम्ही रिकाम्या वेळेत घरात बसताय तर चला कंटाळा येतोय बसून बसून काय करायचं, वेळ जात नाही, तर हे खूप छान आहे. तुम्ही नका दुसऱ्यांचं शिवू, पण स्वतःचं स्वतः शिवा. घरातलं काही छोटं मोठं फाटल्या तुटलेलं आहे, मुलांचे कपडे तर ते अल्टर करायचे, तर त्याच्यासाठी तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. तर असं मला वाटतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी येतात, याच्यासाठी टेलर काम बेस्ट आहे असं म्हणून मी. तर चला, हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर असेच व्हिडिओ बघत राहा, तुमच्या ताईला असाच सपोर्ट करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला.